नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बाप्पाच्या स्वागतासाठी उकडीचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पुढील प्रमाणे घेतलेले आहे. एक वाटी हा खवलेला नारळ आहे, सव्वा वाटी तांदळाचं पीठ आहे, हे आंबेमोहोर तांदळाची पिठी आहे. मी तांदूळ धुवून एक दिवस वाळवून त्याची अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. एक वाटी नारळाचा किस असल्यामुळे आपण इथं अर्धी वाटीच त्याला गूळ घेणार आहोत. तूप घेतलेलं आहे, अर्धा चमचा खसखस आहे, वेलची जायफळाची पूड घेतलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता आपण पहिल्यांदा सारण करून घेणार आहोत. त्यासाठी एक चमचा तूप घालू. याच्यामध्ये आपण हा गूळ घालून घ्यायचा. अगोदर गूळ घातल्यामुळे काय होतं, हा गूळ पूर्णपणे वितळला जातो, याचे खडे वगैरे अजिबात राहत नाहीये. अगोदर गूळ वितळून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग हे ओलं खोबरं याच्यामध्ये मिक्स करून याचं सारण तयार करून घ्यायचं. आता हा गूळ वितळलेला आहे, याच्यामध्ये आपण हे खोबरं घालू. एक वाटी नारळाचा चव असेल तर अर्धी वाटीच गूळ घ्यायचं, जसं निम्म अर्धा अर्धा असलं पाहिजे प्रमाण. अर्धा चमचा याच्यामध्ये खसखस घालू, चवीसाठी चिमूटभर मीठ घालू याच्यामध्ये. आता आपलं हे मिश्रण एकदम कोरडं होत आलेलं आहे. आता आपण शेवटी याच्यामध्ये हे वेलची पूड घालू. आता आपलं सारण तयार झालेलं आहे. मी गॅस बंद करून घेते आणि हे थंड व्हायला ठेवून देते. आता आपण ह्या तांदळाची उकड काढून घेणार आहे. इथे मी एक वाटी तांदूळ आहे, थोडंसं वरती पीठ आहे, पण मी एक मापाचंच एक वाटीचंच माप घेते. काय करायचं याच्यासाठी, अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध असं आपण याचं मिश्रण तयार करणार आहोत. एक बरोबर एक वाटी आपण इथं हे मिश्रण घेणार आहे. आता आपण याच्यामध्ये एक चमचा तूप घालणार आहे.
आणि चवीसाठी अर्धा चमचा मीठ घालणार. आपलं वरची पारी थोडीशी गोड व्हावी म्हणून अर्धा चमचा साखर घालते. आता आपल्या या दूध आणि पाण्याच्या मिश्रणाला उकळी आलेली आहे. आपण याच्यामध्ये हे पीठ घालून घेऊ. पीठ घालून हे एकजीव करून घ्यायचं. एक दोन मिनिट आपण याच्या झाकून ठेवूया. याची वाफ आली पाहिजे याच्यामध्ये. तर दोन मिनिट झालेले आहे, चांगली वाफ आलेली आहे आपल्याला. आता आपण काय करणार, गॅस बंद करून घेते. वाफ चांगली आलेली आहे आणि हे असंच दोन ते तीन मिनिट आपण हे पीठ असंच झाकून ठेवणार आहे. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आपल्या ह्या उकडला छान वाफ बसलेली आहे. मी आता हे पीठ मोठ्या परातीमध्ये काढून घेते. तर आपण हे गरम असल्यामुळे आपल्याला हाताने मळता येणार नाही, म्हणून आपण काय करायचं, हे एकजीव होण्यासाठी आपण हे ह्या फुलपात्राच्या साहाय्याने आपण हे एकजीव करून घ्यायचं आहे. हे उकड मळणं खूप गरजेचं आहे, त्यामुळं जेवढं होता होईल तेवढं जास्त मळून घ्यायचं. हे गरम आहे तोपर्यंतच तुम्ही हे पीठ चांगलं मळून घ्या. आता हे पीठ थोडं थंड झालेलं आहे, मी हातानेच मळून घेते. हे उकड आपल्याला जास्तीत जास्त वेळ मळावे लागणार आहे, त्याशिवाय आपले मोदक एकदम मऊ लुसलुशीत होणार नाहीत. मी जवळजवळ चार ते पाच मिनिट हे पीठ मळून घेतलेलं आहे. आपलं पीठ व्यवस्थित तयार झालं का नाही हे कसं ओळखायचं, हातावरती आपण एक असा एक गोळा बनवायचा, कुठेही क्रॅक नाही गेलं पाहिजे. आणि पारी बनवत असतानाही कुठं चिरलं नाही पाहिजे. चीर वगैरे वाटली तर परत पीठ मळून घ्या. हे माझं पीठ एकदम छान मळून झालेलं आहे. आता आपलं सारण थंड झालं का बघू. आता आपण मोदक बनवूया. अगोदर काय करायचं, या चिमटीने हे असं मोदकाला आपण हे कळ्या पाडत जाणार आहे आणि याच्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं.
आता हा आपला पहिला मोदक तयार झाला आहे. अशा पद्धतीने आपण आता हे मी मोदक तयार करून घेतलेले आहे. इथं पाणी पण उकळलेलं आहे. खाली या चाळणीमध्ये मी हे पांढरं कापड घातलेलं आहे आणि ही चाळण आपण याच्यावरती अशी ठेवून देणार आहोत. आणि हे याच्यावरती हे आपण हे झाकण ठेवणार. एक दहा मिनिट हे मोदक आपण वाफेवरती उकडून घेणार आहोत. सात मिनिट झालेले आहेत. मी उघडून बघते मोदक आपले शिजले का नाही ते. मोदक शिजले का नाही हे कसं ओळखायचं, तर पाण्यामध्ये हात आपला असं बुडवून घ्यायचा पाण्यामध्ये हात आणि असं मोदकाला लावून बघायचा. जर हाताला चिटकले तर समजायचं आपले मोदक अजून उकडलेले नाही आहे, अजून थोडा वेळ शिजवून घ्यायचे. जर हाताला नाही चिटकले तर आपले मोदक उकडलेले आहेत असं समजायचं. आता हे माझे मोदक शिजलेले आहेत. मी आता गॅस बंद करते. आपण आज बाप्पाच्या स्वागतासाठी उकडीचे मोदक बनवले आहेत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायलाही सोपे आहेत आणि होतात हे झटपट. हा मी छोटा मोदक उंदीर मामासाठी बनवला आहे. बाकीचे सगळे बाप्पाच्या स्वागतासाठी केलेले आहेत. मी एक मोदक तुम्हाला फोडून दाखवते. अगदी छान झालेले आहेत आपले मोदक. सारण वगैरे कुठेही काहीही झालेलं नाहीये. माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.